भटक्या विमुक्त समुदायाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही, डॉक्टर अमोल महापुरे यांचं वक्तव्य. भटक्या विमुक्त समुदायाला जर प्रगतीच्या प्रवाहात सामील करून घ्यायचं झालं तर त्यांना शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही, असं मत प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे यांनी व्यक्त केलं. इतर मागास बहुजन कल्याण विभाग कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भटक्या विमुक्त दिवस कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अमोल येडगे होते. पुढे बोलताना ते म्हणाले की एकतीस ऑगस्ट हा भटका विमुक्त समुदायाचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु खऱ्या अर्थानं आज देखील हा समुदाय पारतंत्र्यातच आपलं जीवन जगतोय. व्यसनाधीनता, शिक्षणाचं अल्प प्रमाण, अज्ञान, बेकारी, दारिद्र्य या समस्या भटके विमुक्तांच्या पाचवीला पुजलेल्या आहेत. कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराजांनी केलेलं काम हे अतुलनीय स्वरूपाचं आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. यावेळी त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून या समुदायाच्या विकासासाठी अनेक योजना राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषद प्रशासन देखील या समुदायाच्या प्रश्नांवर सदैव तत्पर असल्याचं मत मांडलं. यावेळी भटक्या मुक्तांच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते व्यंकप्पा भोसले, दक्षिण महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, भीमराव साठे, संजय वाघमोडे, हर्षवर्धन चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भटक्या विमुक्त समुदायातील कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बी एन कांबळे यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक सुनीता निर्लीकर यांनी, आभार अमित घवले यांनी मानले. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील दावणे, गडहिंग्लज.